पुस्तकं व्यापली. तेच मानगुटीवर बसलेलं भूत अंधश्रद्धेच्या वेगवेगळ्या रूपातून आपल्या समोर येतं. यावेळी ते gadchiroli जिल्ह्यातल्या आरमोरी गावात अवतरलंय. हे भूत गावावर दगडफेक करतंय अशी अफवा पसरल्यानं गावाची अक्षरशः झोप उडाली आहे.
gadchiroli तील आरमोरीला झपाटलं. आरमोरीत भूताकडून दगडफेक. दगडफेकीनं अख्खं गाव दहशतीखाली. मंडळी, आरमोरीच्या या मध्यवर्ती चौकात गेल्या सात आठ दिवसांपासून अख्खं गाव अशी रात्र जागून काढतंय. प्रचंड दहशतीखाली असलेल्या या गावकऱ्यांना वाटतंय गावाला भुतानं झपाटलंय. गावाच्या मध्यवर्ती असलेल्या याच आझाद चौकात अचानक पडणाऱ्या दगडांनी गावाची झोप उडवली आहे. चौकात पडणारा दगडांचा पाऊस कुठून आणि कसा होतोय याचा कोणालाच थांगपत्ता नाहीये. पण काही जण थेट भूत पाहिल्याचा सुद्धा दावा करतायत. त्यामुळे अनेकांची भीतीनं गाळण उडाली आहे. तर भूत पाहण्यासाठी चौकात अशी गर्दी होतीये.
इथे हा भूतप्रेत या पद्धतीचा इथे काही नसून इथे फक्त एक म्हणू शकतो आपण, कोणी आपली एक मजा घेत आहे किंवा एक विरंगुळा म्हणून इथे हा आठ नऊ दिवसापासून हा प्रकार चालू आहे.
या कथित भूताकडून होणाऱ्या दगडफेकीनं परिसरात भीती पसरली असताना बघ्यांची सुद्धा मोठी गर्दी जमतीये. त्यांना आवरण्यासाठी इथं चक्क पोलीस बंदोबस्तही लावावा लागतोय. दरम्यान अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं परिसरातल्या नागरिकांना ही भूताटकी नसल्याचं सांगून लोकांच्या मनातली भीती दूर करण्याचा प्रयत्न केलाय.
काल आमची gadchiroli ची टीम पण इथे येऊन गेली आणि या सगळ्या प्रकरणाचा आम्ही भांडाफोड काल केलेला आहे. इथे कुठल्याही प्रकारचा भूत बाण्याचा प्रकार नसून इथलेच काही स्थानिक माथेफिरू असतील, काही मद्यपान करून काही तरुण तरुण असतील, या सगळ्यांनी हा सगळा प्रकार घडवून आणलेला आहे असं या निष्पन्न झालं.
दरम्यान पोलिसांना याची माहिती मिळताच त्यांनी चौकात मोठे लाईट लावले, गस्त सुरू केली आणि शोध सुरू केला भूताचा. पण हाती काहीच लागलं नाही. पण तरीही भूताच्या भीतीनं गावकऱ्यांचं हे जागरण सुरूच आहे.
सदर ठिकाणी आम्ही योग्य तो पोलीस बंदोबस्त लावला आहे, पेट्रोलिंग लावलेली आहे. पण जेव्हापासून आम्ही पेट्रोलिंग लावली तेव्हापासून कुठले काही दगड पडलेले नाही.
रात्रीच्या वेळेला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमाव बघायला मिळतो. म्हणजे दगडफेक कशी येते, दगडफेक कशी होते, भूत आहे काय का कोण फेकतंय हे पाहण्यासाठी भीती असली तरी लोक उत्सुकतेपोटी या ठिकाणी जमा होतात. असा प्रकार आरमोरीमध्ये आता पाहायला मिळत आहे.
कुणाच्या तरी निव्वळ खोडसाळपणामुळे शहरभर भूताटकीच्या चर्चेनं अनेकांची झोप उडाली आहे, तर काही जणांचं फुकटचं मनोरंजन होत आहे. त्यामुळे कथित भूताच्या नावाखाली खोडसाळपणा करणाऱ्यांच्या अंगातलं भूत पोलिसांनी कायद्यानं उतरवायलाच हवं आणि दहशतीचं हे भूत घालवायला हवं.
महेश तिवारीसह bureau report, news eighteen Lokmat, Gadchiroli.